नमस्कार. आज आपण बोलणार आहोत श्रावण महिन्यातल्या एका खास दिवसाविषयी, नारळी पौर्णिमा.
नारळी पौर्णिमा खास करून आपल्या कोकण किनारापट्टीसाठी खूप महत्वाचा दिवस.
आपण नारळी पौर्णिमा, समुद्र आणि संस्कृतीचा उत्सव यातील काही माहितीचा आधार घेतलाय.
बरोबर. असं बघा, पावसाळ्याचे जे महिने असतात ना, तेव्हा समुद्र खूप खवळलेला असतो.
हां.
मासेमारी बंद असते पूर्णपणे.
अगदी.
बोटी सगळ्या किनाऱ्याला लागलेल्या असतात. म्हणजे एक प्रकारे सगळं थांबलेलं असतं. आर्थिक उलाढाल पण मंदावते साहजिकच.
आश्रम हो ना.
तर नारळी पौर्णिमा म्हणजे काय, तर या थांबलेल्या समुद्राला शांत होण्याची विनंती आणि मासेमारीच्या नव्या हंगामाची सुरुवात.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे नवपर्व सुरू होतो त्यांच्यासाठी.
बरोबर. एक नवी उमेद, नवा हंगाम यशस्वी होण्याची आशा. हा त्यांच्या कामाचा, त्यांच्या जगण्याचा एक महत्वाचा टप्पा असतो.
म्हणजे समुद्रावर अवलंबून असणाऱ्या या लोकांसाठी ही एका अर्थी अम, कामाची सुरुवातच म्हणायला हरकत नाही.
पण मग समुद्राला नारळच का देतात?
सुरक्षिततेची प्रार्थना. समुद्र देव आहे त्यांच्यासाठी.
हो.
तर त्याचा कोप होऊ नये, वादळ वाऱ्यापासून रक्षण व्हावं, बोटी सुरक्षित परताव्यात आणि मुख्य म्हणजे भरपूर मासळी मिळावी.
हम्म.
पण नुसती प्रार्थना नाहीये ही, यात एक खोल कृतज्ञतेची भावना आहे. आणि आपल्याकडे तसंही नारळाला खूप महत्त्व आहे, नाही का?
हा.
शुभ मानला जातो तो.
हो ना, त्याला श्रीफळा म्हणतात. कोणतंही शुभ कार्य घ्या, नारळ हा लागतोच. म्हणजे बघा, बाहेरून कठीण कवच म्हणजे आयुष्यातले संघर्ष, अडचणी, आतलं पाणी म्हणजे साधेपणा, निर्मळता आणि खोबरं म्हणजे त्या संघर्षातून मिळणारा गोडवा, यश.
वाह! म्हणजे समुद्राला नारळ देताना इतका खोल विचार असू शकतो.
हो, म्हणजे आपण आपलं सगळं काही सुख, दुःख, आशा, आकांक्षा त्या देवतेच्या चरणी अर्पण करतो आहोत, अशी एक भावना असते त्यामागे. ते फक्त एक फळ नाही, ती श्रद्धा आहे.
हे ऐकून असं वाटतंय की हा फक्त एक पूजाविधी नाहीये, हा एक मोठा सांस्कृतिक सोहळा असणार.
नक्कीच, खूप धामधूम असते कोळीवाड्यात या दिवशी.
काय काय करतात नक्की?
अहो, पारंपरिक वेशभूषा केली जाते, मस्त सजतात सगळे, मग वाजत गाजत मिरवणुका निघतात, समुद्रापर्यंत जातात, बोटींना पण सजवतात, रंगवतात, त्यांची पूजा करतात.
अच्छा.
मग समुद्राची रश्मी पूजा होते. स्त्रिया समुद्राची गाणी म्हणतात, कोळी नृत्य सादर करतात, घराघरात नारळी भात, नारळाच्या वड्या असे पदार्थ बनतात. म्हणजे हा फक्त पूजेचा नाही, तर एकत्र येऊन आनंद साजरा करण्याचा दिवस आहे.
म्हणजे पूजा, परंपरा, नाचगाणी, खाणंपिणं सगळं एकत्र.
अगदी. यात मंगळागौरीचे खेळ पण खेळले जातात काही ठिकाणी. श्रावणातला सण आहे ना, तर सामाजिक एकत्र येणं, मजा करणं हे सगळं असतं.
खरंय, म्हणजे निसर्गाप्रती आदर आणि सामाजिक एकोपा दोन्ही गोष्टी साधल्या जातात.